तर बघा मैत्रिणीनं, मी आज फायनली जसं खुरपीला होता का मग तसं आज फायनली शेंगा तोडायला आले. काल शेंगा तोडायला घातल्यात, पण मी आज आले या. तर आता बघा शेंगा तोडायच्या आता. तर बघा या मुग तोडायला आता आमची तर लय परेशानी आहे मुग तोडायला. अजून तर मी कुठं हात बी लावला नाही, तर मी तर परेशानी सांगेल.
जबर तिची परेशानी झाली बघा. अजून ती राणा तिचा पाऊल बी पडला नाही तर वर परेशानी झाली बघा.
आता मी आता आजू आकम आहे, माझ्या हातानं जास्त काय होत नाही, मला परेशानी म्हणावीच लागते माझ्या जीवाची. माझ्या जीवाच्या वेदना मला माहिती आहे, मी परेशानी मी स्वतःच म्हणून घेते. तर आता मी काय
आता प्रत्येकालाच असते. आता आता कसं करावं मग? आता हे आलेलं तोंडाला घासी घुशी नका का घ्यायची
हाय, पण जे जे हातानं काम करायचंय त्या हातातच अवसान नाही, मग ते आता अवसान हावडा मुग होईपर्यंत आणायचंय गोळ्या खाऊ खाऊ.
आणायचं. काय करावं मग आता? काय वाटोळं होऊ द्यावा का आता? हे आलेलं एवढा खर्च पाणी केलेला लेकरा बाळाच्या तोंडातलं काढून एवढं हे शेताला लावलेलं, मग त्याचा काहीतरी लाभ घ्यावा लागल का वाटोळं होऊ द्यावा लागल सांगा.
मी आता कुठून आहे तोडू?
आता तिकडं नाही काही इथून धर,
इथून धरू का मोरू तिथून?
इथं पार्वतीपासून धर इकडं असं पुढे. चला आवला लागा.
किती पाट लवकर उठून सोनायतात कामाला.
काय करावं आता, सगळे काम घरचे राहते.
बाई घरचं सगळं काम, स्वयंपाक केला, बेसन करून आणलं, पुन्हा वरण केलं, घरचं आवरा आवरी करून अर्धी निमी आले तरी धुणं आहेत, भांडे आहेत, फरशी आहे, सगळं राडा तसंच आहे. म्हणलं पुन्हा घरी गेल्यानंतर बघायला येईल.
बघू आता सांच्याला करू गेल्यावर घरचे काम.
तुमच्या मध्येच लाईटीचं पुन्हा लाईट इकडची बंद झाली, तिकडची बंद झाली, त्यात तुम्ही आज अर्धा तास घालविला. मी कधी निघाले होते नानाच्या मागं मागं आली आता चौकडची, मिटलं टेन्शन.
लाईट आली का नाही मग? लाईट मिटलं का? चांगलं आम्हाला म्हणा मच्छरला फोडून खाऊ तर रोगराई होऊस तर नको बाबा नीट करू म्हणायचं.
बाई रात्री झोपायचं मच्छर चावायला कुठं काय तिकडं झाला.
काय हाय तर
अण्णा ना तुम्ही सांगितलेली वस्तू बांधली घरीच ठेवली. आवा विसरलं, पुन्हा लक्षात आलंय. हे नाव का अगरबत्त्या खिशात घालून आणल्या आता, हळदी कुंकू साखर शिलाई मशिनीवरच हाय पुड्या बांधलेल्या. जाऊ द्या, लेकरं येते आता, लेकराजवळ सांगायला लेकरा
बरं आता लेकरा तरी कशाला उगाच बोलवायचं या
आता शाळा सुटली.
ना ना आता काल शेंगा तोडल्या होत्या की या.
लेकराच्या अभ्यास टिब्याचा असते तर.
आता ही तोडलंय की आम्ही ना ही सगळ्या शेंगा
काल तोडलंय की.
नाव हे तोडलेलं दिसना का? आता काल पट्टा हाणलाय की आम्ही सगळं, तरी आणखी मागून काळ्या पडल्या शेंगा.
चला मग आता एकदा मी पोशाख चढवते, नाका तोंडाला बांधते, कारण का नाकाची बी अलर्जी आहे, तू नाकात कामा जाता नाही. आता असं काम करावं लागेल दक्षता घेऊन जीवाची थोडीशी, नाही तर आज काम करायचं उद्या दुखण्यानं पडायचं असं होऊ नाही.
आणि तसं होत असलं तर त्या शेंगा, त्या शेंगा बी तोडायच्या राहू द्या, रिकामा आमच्या जीवाला जाय.
नाही नाही नाकाला बांधते की नाक करते.
पाणी घेऊन या मालक.
आई भाकर खाल्ली का नाही?
नाही का
मग कधी खायची चक्कर येऊन पडल्यावर?
दोन चार फरसाणाचे दाणे खाल्ले, पाणी पिले ना आला.
भाकर ती बेसन दिलं होतं, भाकर दिली या म्हणलं खाताल म्हणून नाना.
आता तर आले की. हा
आणि नाना घरून आमच्यापासून निघालून 1 तास झाले की नानाला.
आले तिकडे नदीला गेले, काय जाळ्याचे खडे बिडे काढून आले वाटतं.
मी नाही बाप जेवण करताल म्हणून मोहरी दिला आम्हाला, थोडा उशीर होईल तुम्ही लाईटचं काम करायला.
मला वाटायला लागलं ही आले का काय फायनान्स काय केलं, फायनान्स भरलं का? त्यांना दिले होते पैसे? काय म्हणला
इथं आल्यावर
तिथं आल्यावर देतो म्हणला.
मी आता रानात सध्याला 3000चे शर्ट घालून मग तोडाय आले. 1000चं नाही, 2000चं नाही, कम्प्लीट 3000चं शर्ट घालून आले. अशी माझ्या दिरानं धुलाई करावी लागते अंगात बघितल्यावर. तुम्हाला शर्ट रानात घालाय आणले का आम्हाला घालाय आणले?
काय करा आता, शेतीच नाही तर येडे वाकडे झाले.
हा का तुम्हाला आई आणलंय ती नानाला गमजा द्या. हो का धरा, घरीच आला विसरून सगळं.
आले की त्या किरकिर करीत ह्याला त्या सराला.
कोण्या सरांना?
ओके पुन्हा माझ्या ध्यानात बसले की निघालते गडबडीला तशी माझ्या ध्यानातच राहिलं नाही. पुन्हा म्हणलं तिथं दुकानापाशी आल्यावर ध्यानात आलं बाळूच्या. म्हणलं आता लय राहिले सामान गेले घरी म्हणलं.
आता पोचतो एक एक दोन दोन पाता लागायला पाहिजे होत्या.
हो का आता तुमचं हे आणलंय सुनानं, कोणी दिलंय माझी?
कशाला
आपण आणायसाठी जायचं, आपण आलं पाहिजे की शेंगा तोडायला. कुणाला?
जितक्या पटापटा तोडताल तितका तुम्हाला हिस्सा मोठा भेटल.
अरे बाबा
<coughs> सातवा सातवा
माझ्या मनात
द्या मला आई. थांबा मला पटकन येऊ द्या.
नाही मती धर, नाही मती धर.
या इथूनच धरते की बराबर पुन्हा घ्यायला तर
हा त्या ह्याच्यापाशी राहिलं काय मग
हातापासून घेऊ.
बघा गेल्या वर्षी लावलेल्या ज्यावरचे बाटकं केवढ्याला आले तर.
गेल्या वर्षी जायचं ज्वारीचे लांब ते
याच्यात उगवत पडले.
तसंच होत. तसल्या काळ्या उन्हाळ्यात होते आणि पुन्हा पावसाळ्यात एवढे झाले आता.
पुन्हा म्हणतात माझ्या लावून
हम्म
अलीकडचं आलाय.
मग एवढाच आला तुला म्हणलं नाही आपण तेवढं हरभरा केलं होतं तेवढं आलं या
हो
त्या तिथवर.
आता किती एक एक शेंग तोडाय तर महाग पडतात काळ्या.
हा.
बघा लावलाय बघा शेंगाला हात. पुन्हा म्हणतात शेंगाला हात लावायच्या अगोदरच बोलायली मट्टी बांधली. शेंगा तर आधी अर्ध्याच खाली पडायला आता.
नाही नाही तोडायली.
मग आता नका का मला मागून येऊन काम दावायचं, मी किती केलंय म्हणून.
करायली म्हणून
हा मग
कामाचं कसं माझ्या गेले.
असं खात बसल्यावर कसं शेंगा उरकायच्या आता.
जाऊ दे की सोमवार हा श्रावण महिन्यातला चार दोन दाणे शाबूचे.
आता तर आणलं नाही शाबू,
काय झाला पाण्याचा आकी सभा?
नाना झोपले
मला पाणी आणा म्हटलं होतं. आओ
झोपले नाही तर यायली. आत्याला बी खरंच वाटलं तुम्ही बोलतो ना. नाही मला काय काम सांगायले होते घरी, त्या शेंगा आहेत का आणि तू घरी थांब आणि त्या शेंगा आहे ते बडव आणि सगळ्या ते शेंगा नीट करून ठेवतो आणि तू रानात येऊ नको.
आणि त्याच्यावर नाच.
मला रानातली एक एक शेंग तोडून घ्यायची बघायची काय, घरच्या शेंगाला झोंबत बसायचंय. पुन्हा म्हणतात कर बाबा तुला कसं करायचंय तसं. ना ना सगळे माणसं घरीच गुतवाय बघायच्यात बघा.
घरात आणा उचलून.
आ
पोता आणा, ह्या इथं कुठतरी पोता होता आणा. पोता आणा इकडं पोता.
वागायचं काम दिसायचे.
नाही झोपून तोडायचे.
लवकर आवरा तुम्ही कांदा हा
बाटली नाही का? बाबा पाणी आण
हा आणले किती काय मागात पाणी.
इकडं आणून आता.
द्या माहित
हाय
मला द्या ना, नाही तर साडी तिथे वाटली नाही तर राहू द्या, हाय साडी ती बरी आहे.
हे का तिकडं मस्त वाळलाय माझ्या हिरव्या राजा आणि पुन्हा पुन्हा आमच्या आणि घरच्या घरी तू काय त्याला उगाच.
सकाळपासून नाना दोन्ही पोते तोडले असतील बाबा.
हा, माझ्या मागं किती काम आहे रस्त्याने, तिथं मी जाऊन हे केलं.
तुला प्यायचंय का ग?
हे बघ ते शेंगा माझ्या डोसक्यात आलं, मला आबाळ आले. मग ते त्या दुसऱ्या चवाळ्यावर शेंगा उलट म्हणलं येना गेला, बळच बळच नेला आणि त्या चवाळा रिकामा केलं आणि त्या पांढऱ्या पोत्यावर शेंगा उलटिल्या, बिघडलं. आता बडवाय बी येतात सांच्याला त्याचा बुकना करायचा आणि चवाळा रिकामा होता. आणि ती चवाळा आणायचा लगे उद्या लगे इकडे दोन माणसं इकडे सेपरेटच कुचायला उजळायला, कुचायला आणि उजळायला. तुमचा दिमागच चला ना माझ्या पुढे, म्हणून असलं झालं तसलं झालं, हे म्हाताऱ्याला मारा, काय मारता मला?
बाया ना ना कोणतरी म्हणलं असेल उगाच आपलं बोलायला.
तुझा नवरा सासू कशी जाते या शेण खायला लवकर.
होय बाई, आई नानाला असं म्हणला हा
हे काय धर, हे काय धर बटी
तो आता वर आता केली साडी.
धरे
आई तर कधीच म्हणत नाही.
वटी करायची का नाही तुला? ह्याच्यात कर, ह्याच्यात ही जर
करते की थांबा आता ह्याच्यात टाकले मी ठेवले.
हे किती पोत आहे. ए कुठे आहे, कुठे आहे का पोत आणि हो की तुला वटी आणि ही पोत
मला पोत ठेवा माझी मला. म्हणलं ती आले काय की तेव्हा आला तुम्ही? नाही आता म्हणलं काय घरी बसण्यात फायदा नाही.
ती कशाला येते तर राजा बोल राणी बोल दल हाल. आता आल्या बराबर त्यांना गुगऱ्या द्याव्या करून खायला दोघा नवरा बायकोला खा बाबा हो म्हणाईल. कशाला तुमच्या नाकात काड्या, त्यांना खायला द्या करून गुगऱ्या.
मूग तोडलाय म्हणून लवकर त्यांना करून द्याव्या.
हा गुगऱ्या करून खाऊ घाला का त्यांना. अरे तसं कसं.
हो मग जावं लागतंय घरीच आताच, मग आता आलं नाही तर तर.
हा
हे धरा तुम्हाला.
माझा गमजा दे इकडे.
हो बरं झालं मी शिल्लक वडणी आणली म्हणून. मी म्हणलं हिनं काय नेलं होतं का काय,
इथंच मला बोलायला लागली, वाटा वाटा करायला लागली. तिला कळत नसते का मी रानात चालले मग ओढणी घ्यावी गडी टकोरीला बांधाय आणि माझ्या पोती पिंगा घालायला लागली देण्याने घेण्याचं.
मग दिला असेल की
हां मला काल म्हणले की लोक आज हा म्हणले नाड्या घेतला का या बदला तो. हा म्हणलं बेकायतच असतं माझ्या लक्षात होतं म्हणलं मला. हा हाणलेली चापटा झोका देताना काल दन का झोका देताना खाना खन खाना खन मी बी वडले चांगले, मी बी चांगले वडले रे तिला झोका देताना.
कोणी दिलाय कशाला हा आम्हाला दिसले नाही. हो म्हणूनच म्हणलं
आणि ती व्हिडिओच रेकॉर्ड झाला नाही ती माहिती आहे का?
<laughs> म्हणून तर म्हणलं की व्हिडिओ झाला नाही नाना म्हणायले तर मला दिलं दणक. कधी दिल्यात काय माहिती.
का कार्य का
आम्ही काय माहिती कॅमेरात होता व्हिडिओ केला.
नाही झाला मला म्हणले की माणसं लय झोका दिलाच म्हणले.
थांबा तुम्हाला लावतेच आता.
हा मी म्हणलं खून का बदला खून म्हणलं,
बाया
आता लय पुढचं बोलू नका, नाही तर या मोगातून पळायला यायचं नाही.
कोण का बदला तू
खून मी बदला कवा का मी बरोबर ठेप्याला आले आणणार आहे ते. उगाच गप्पा हानीत बसू नका काय बी. पावसा पाण्याचा माझा मुग वाळून हे होईल, भिजून जाईल सारा.
नमस्कार मित्रांनो, बघा आम्ही आता जेवण करायला लागला, पिठलं खायला लागला, वरण खायला लागला, शेंगा खायला लागला.
पावसाचा मग वाळण.
या जेवाय म्हणा.
शेंगा तोडून झाला तर 4-5 पोते, किती पोते?
लय मोठे झालेत पोते.
हे आमच्या आजी आहेत म्हणा.
आमच्या शेंगा खाया म्हणावं, अशा शेंगा दाखवा.
ही माझी आजी, ही माझी आजी, दोन्ही बी माझ्या आजीसाठी शेंगा तोडायला आल्या का बघा. बेसन चपाती आणि त्याच्यासोबत शेंगा.
तोंडी लावाय शेंगा,
इतकं भारी लागायलंय ना बघा मित्रांनो. रानात खायला या बघा सगळेजण.
वरण बेसन बकळ हा खायला या.
तोंडी लावाय कांदा, जिलाबी,
ही वाला बघा
हा ही जिलाबी
जिलाबी दाखवा.
शेंगा,
ही अर्धा किलो जिलाबी तर खालची तशीच आहे.
गरम गरम राहावे बारीक बारीक.
हिला खाऊ वाटते म्हणून सासरा आणतोय तर ही घनती अशी ही
शेंगा बघा.
ए पाणी डबा बाहेर आहे, पाणी आहे बाहेर, पाणी लय करू.
भाकरी खायच्या रे.
हे डबा तिथं आहे त्या कॅनरात पाणी, डबे धुवा, हात हे बाहेर धुवा, पाणी उडू नका, पुन्हा कोण जाणार नाही आणाय.
आणि हे कुमारे
दाद्या
त्याला पाणी दे.
हे धुवून आण म्हणजे पाणी प्या होते माणसाला.
आमच्या का दाद्याला आणलं नाही.
धुते तर
हे बस करे इथं कुठं चाललं अजून.
काय करायला सोबा मग?
नाही, धुऊ देते पाणी प्यायला डबका का.
चलो जेवू आता.